कोणाची?
अरे माका नाही माहिती.
ही पोरी कोणाची?
माका काय माहिती?
ही पोरी कोणाची?
काय चाललंय?
अगं
काय पडली?
ड्रायव्हर शिगमो सोपलो आणि रोमाक पंचायत
इला कोणता तरी ते माका विचारतो, घेऊन घेऊ पडलोय का? घेऊन पडलोय मी. हा गोयो इलो आणि काय केलं माझा ते केलं काय काय
हिला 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 तुझ्याकडे ठेवलेली.
काय हिला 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 काय मारी लगीन करून आणलंय, लग्नाची बायला माझी ती.
खेळला मिया, खेळला मिया. ही ही मा- माझी अं,
काय काय तुझी बाय खुळावलं? ए, माझी बाय ती. हे काय केव्हा तरी आमचा झाला लगीन.
हिचा आणि माझं लग्न कधीच झालंय.
काय
हिला आणि मला दहा मुलं आहेत, दहा.
काय सांगतोय? होय, भांडण केव्हाची? खरा सांग, खोटा बोला नको, खरा सांग.
या झाला तर या झाला तरी खूप झाला.
तू सांगतो दहा पोरा झाली म्हणून.
तुझी माझी जोडी आता जमली ग, तुझी माझी जोडी आता जमली ग. तुला पाहुणी आणि मी घेतलो ग, तुला पाहुणी आणि मी घेतलो ग. मीच तुझा राजा, तूच माझी राणी. मीच तुझा राजा, मीच तुझा राजा, मीच तुझा राजा, तूच माझी राणी. तुझे गाऊ आता प्रीतीची
हो शेजारनीचो.
शेजारी तुझ्या घरात किती आहे?
अगं ते माझ्या घरात माझं असतो.
खुळावली
मग तू सांगतो शेजारी तू मी बाई विचारलंय किती आहे?
काय
अरे सांग, हय तो भाऊ तुका सोबत नाही म्हणून.
ही आता सांगा तुझे.
किती बाई
माका सांग, तू कसा दिसतस, तू कसा दिसत सांग, आणि हय तो कसो गो?
म्हातारे, आमच्या घरात काय अन्न कमी आहे? त्यांका अन्न खातात, मी काय करतलो?
मग तू कसा, तू काय खात?
शान खाताय शान तुका होया.
कशाची वाईट नको.
अगो तू रागावतो की त्या सगळ्या एका तू रागवत राहतोस माझ्या. अगो ह्या किती बोललोय मी, हयच्या घोवाक घेऊन काही बाजारात काही बाहेर कुठे जाऊ नको.
त्या किती गे बाई?
त्याका घेऊन गेलास का तू दिसलस असा दांडग्या दुंडग्या असा. आणि हेका बघल्याने का लोक म्हणतले म्हशीच्या गळ्यात लोडणं.
होय होय
होय होय काय
हा बघ
म्या मा
त्याला होय होय होईल काय
लोकांचा बोलतोय
ए ए बाप्पा मारतोय धरून पळावलो.
तरी मला बघलं. अरे लोकांचा पोरा त्याची कळ काढू नको.
लोकांच्या पोराक हात लावू नको. हा
शांती
पिल्यापासून ह्याच काय करता? शांती शांती.
गल्यान साकली सोन्याची,
काय चाललंय या?
अरे खय सुरलो काय माहिती.
गल्यान साकली सोन्याची, ही पोरी कोणाची? गल्यान साकली
बाबा मागल्या.
पोरी कोणाची? गल्यान साकली सोन्याची, ही पोरी कोणाची?
ओके, काम राम काम राम.
ही पोरी कोणाची?
अरे बाका काय माहिती,
ही पोरी कोणाची?
बाका काय माहिती.
ही पोरी कोणाची?
तू आरडा घाल किती आरडा दिला तिथं होय. माझ्या पोराची सगळी चर्चा करू लागला तिथं. पंच वाचा तुका ठाव नाही, नाही तुका ठाव. ऐकायचा आपण त्याला ऐकत. गळ्यान साकली सोन्याची, गळ्यान साकली सोन्याची, ही पोरी तुझ्या आवशीच्या घोवाची.
मार आता का मार. माहिती आहे तिच्या नावान नारळ ठेवत तसे आता प्रत्येकाक पाना ठेवू होई, सगळे थाळ होय त्याशिवाय जमाचा नाही. या वाट मार्गाच्या नावान पहिला पान, तसाच या थळातल्या ब्राह्मणाच्या नावाने एक पान, तसाच या गरोडकराच्या नावाने एक पान, ह्या चुकलेल्या माकल्याच्या नावान आणि ह्या तुझ्या औशी बापाशीच्या नावान.
हो माझ्या इथे आहो तुमच्या कथ्या
अगो जिथे पण ठेवलंय का त्यांका समजताना जावं आमची काहीतरी आठवण करतो हो ना.
काय
ठेवलं ऐकलं
ए ए ए वासू,
काय जावं ना सांगते.
काय घे किती घे बाई काय सांगतो?
माझ्यावर त्या निरांकाराकडे तो मध्ये बोलत राहू त्याला. हा
हा बघ तुझ्या आईला निरंकाराच्या नावाने एक ठेव.
ए वासू, एक तुझ्या बायकोला ठेव.
पुढे काय बोला सारख्याच ना. आता प्रत्येकाच्या नावान पाना ठेवलेली आहोत, देवीच्या नावान नारळ ठेवलेला. आता सांगणार करूया होय मला द्या ना. बा देवी माझ्या औशी, तुझ्या तुझ्या तोंडात पडली.
माझ्या पदरात पुस्तक
काय नाही सुरुवात केला आणि बरोबर शिकलोय.
सर्दी झाली हो.
सर्दी झाली. आता गप्प बसा, सांगणा करतोय. बारी माझ्या
मारता किती?
मुली तुका खाल्लंय मी मी तुमचं काढू दिली.
चिमटे काढताय.
गो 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 काय जाता काय तुका हे म्हातार
काढलो. चिमटे काढता.
मी आता बघलाय सुद्धा नाही, मी पुढे करतोय.
सगळे
चला आता वाटोळा करू.
गप्प बसा बघूया. तुका सांगणार कोण नाही.
गप्पच बघायचं.
तर आज चार गावची चार सीमेची लेकरं इल्लली असत.
मी काय केलंय?
पिशवी कोणता किती
होय, मी खोदलंय.
अगं काय जाता काय तुमका?
गो गो गो.
दांडो घालीन तोंडा थोडीशी गरम करून टाकली मी ठाऊक ना.
कानपणात मारते धरून.
अगो वाय गप्प बसा, माका घालायला घालून दिया.
मी खोदलंय का?
हे तुझ्या घरात गेलो म्हणून आता बोलतो की काय? नको ती जावटपणा करतो.
गप्पच.
तर आज चार गावची चार सीमेची चार लेकरं इल्लली असत.
ह्यो चिमटे काढता. गळ्यात धरल्यात.
हात मारू नाही मग का?
हे वासू काय बोलताय का?
काय
काय बोलताय का? घरची बाप येतो ना बाई माणसा हात कसं लावता?
हे बाबा त्याका हात लावू नको, त्याचा कपाळ असला तर काय तरी सांगा होता नाही. अंग जाऊता तुझो. तर आज ही लेकरं इल्लेली आहे, त्यांच्या मनातले जे काय प्रश्न असत ते सोडवण्यासाठी आज तुका हाक देतो. तुका आज नारळ ठेवलेला तसंच प्रत्येका मनाप्रमाणे पाना ठेवलेली आहोत, त्याच्यावर आज तुम्ही राजी जाया आणि ज्याप्रमाणे आतापर्यंत हिच्यावर भक्ती होत होते तशी भक्ती होऊन इल्लेल्या लेकरांचा हसत तू कर गे माझ्या आयुष्य. नारळ का ती
अरे
पाठी पाठी नको झाल पुढे.
अरे अरे
हे वासू का नाही सांगता मला.
काय काय झाला
देईन फसायल्यान मग अंग तुका भुरटान मारता.
फसैले अंग घेऊन इल्लय मा अगं मेला आरड मारी जाऊ नको, घुरतान मारता घुरतान मारता ना. मी सकाळी घेतलं रंगपाना झाले, आता परत मी घेऊन नाही येतोय. उगी झाला घुरतान मारता ना.
अरे घुरटानी फुलटान तुमच्या घरात देई येतली कशी?
किती
अरे इल्यापासून मी बघतोय घरात सबल दारियेची घाण येता.
काय
होय होय झाली याची घाल
आणि मगापासून गपरवले की त्या बाई माणूस म्हणा ह्या बोलता कशी कशी त्या तोंडात घाण येता.
काय आला हे म्हातारा काय तरी सांगा नको.
त्याच्यात देई येतली.
मी काय केलोय?
थोडा मला घेतलंय त्या घेता.
मग वाचतो आता बोलतोस तेव्हा
हो माझ्या तुमचं माहिती आहे मामा, चार दिवस बरा नाही का?
हो
आत्ता हो येताना बुजभर औषध घेतलोय, बुजभर मध घालून.
बुटभर औषध घेतलंय, बुटभर मध घालून खायचा घेतलंय गो.
तर कुठल्या पिशी यार पिशेतला
तुझ्या तुझ्या तोंडावर पडली ती. अगं आजूबाजूच्या सतत औषधाच्या बाटल्या होता घातलाय, त्याच्यात पाणी ओतून भेटलंय कुठ्याक लावून ताण ताण घेतलंय तर बरा केलंय, माका बाहेर केलंय.
सांगता घाण येता.
म्हातारे तू वास जातो कसो?
हम्म वाज जातो शेंग खा.
गेलाय म्हातारी विचारू म्हातारी याच्यावर दोन मारलं काय शुद्ध जाताला, काळजी करू नको मारतो.
काय रे जबरदस्त नाटक, मजा येईल.
आणि अशी अडचण आमच्या ह्या देवस्थानात येतात. अशी अडचण इली का माझ्यावर अंधार उभं राहतलो आणि तो अंधार उभं राहलो का सगळा सुरळीत करून देतो. मारायला का ती आज असा काय ही ही अडचण किती निर्माण झाली? आतापर्यंत भुक्ती होती, आज पाठी पाठी किती लावता? आतापर्यंत जशी भुक्ती होती तशी भुक्ती हो. पाठी पाठी राहू नको. अरे का सीमा मारता, सीमा मारता
कोण कोण
विचार मारा मी बाजू बदलवते एका मागे
कोण असाय तू?
मीच तो, मीच तो, मीच तो
कोण तो? कोण तो? कोण तो?
दत्तो
तो
होय तो
ब्रह्मसंबंध
ब्रह्मसंपन्न.
मुंडा.
काय या घेऊन इलो लागी करून देऊ जाणतो.
काय रे
औशी
लेकरा, किती रे साथ घातलं
आज तुका साथ घातलं जे ही म्हातारी इली.
म्हातारी?
हो, तिचे काय प्रश्न असत ते सोडवच्या त्यात तुका साथ घातलं. या लेकराक घेऊन इली.
म्हातारे म्हातारे किती गे बाई इलोय?
जे तू तुका समजत नाही किती
ओके माका सगळा कळता, कोणाक सांग तुझ्या
पोराक घेऊन येलोय.
लेकरा.
हम्म
ही म्हातारी ह्या लेकराक घेऊन इलेली असा.
हो
म्हातारे काही एक दिया नको, जा जा माझ्या पायाकडे येताला त्याका गुण ह्यो गावतलो.
हा
ऐकलंय? मारा रे काठी. म्हातारे खोलात जावचा लागता गे.
माझ्या आवशी खोलात जा पण बाहेर येऊ का बाई.
म्हातारे म्या कसा बसा भारी येईन ते वाकान बघू नको, घुसमाटतलोय. कळला लेकरा?
होय
या म्हातारेक या म्हातारेक अडचण असा रे.
तुझा वाटलो तुझा झाला मला म्हाताऱ्या म्हणजे अडचण मला नको
काय बा
अगे ऐकान घे.
ऐका घे, काय सांगतात ते ऐका घे.
अडचण म्हणजे नड.
तुका सांगायला येत नाही.
लेकरा, त्या म्हातारे नड असा रे.
बोला. हा
म्हातारे, ह्या लेकरू तुझा भियालेला असा गे.
भियाला तर माका ठाव का?
पण आज सारख्या लाव माय आता.
त्या म्हातारे काही एक भिया नको. या लेकरू सड सड आपल्या पायावर उठून उभे राहते लागे.
हा
ते माझ्या मावल्या तर उभ्या राहता.
अगे म्हातारे तर बरं जाताला, पण सांगलेलो मार्ग तुका म्हातारे करूचो लागतलो, मान्य हा तुका?
होय.
मग ऐक, मार्ग सांगतो या. त्याच्यासाठी त्याच्यासाठी म्हातारे तो मोठो कोंबो लागतो. ऐकलंय?
आता मान्य आहे तुका?
हो हो, मान्य आहे. असा कोंबो.
आणि आणि एकटा लाग लागता लागे म्हातारे, ऐकलं? आणि तातालाग कवटा घालणाराच व्हाया. ऐकलंय काय गे?
हो, ऐकलं.
आतापर्यंत मोठमोठ्या कोम्यान मी देवपाला केलं, पण कवटा घालणार चालणार
अरे गावचो मनाचो गावकास वकाळा व्हाया होता कळणाचे घबरा.
हा.
ऐकलंय म्हातारे? तातालाग मानेवरती पिसा काढून.
म्हातारीच्या काय तालगाच्या
अरे म्हातारेची मी काढतोय तलगाची काढ.
बरं मी तालगाची काढ
मानेवरती पिसा काढून या लेकरावर ववाळून तुझ्या घरबटीवर ववाळून चतुर्सीमेच्या बाहेर जाऊन सांगणार देऊ व्हाया.
आणि चतुर्सीमेच्या बाहेर सोडू आहे.
तुला उदय काय येते हा म्हातारे? त्याला काय करू वाया?
तुझ्या घराकडे आणून झापापडी ठेवू काय?
ही म्हातारी बोलणार नाही असा.
बोलता बोल.
निरंकार बोलता.
म्हातारे तो निरंकार माझ्यावर बोलता.
हा
ऐकलं? आणि म्हातारे इतक्या करून जर नाही निभावला, बुधवारा दिसा दहा कावटा लागतली.
नाही निभावला तो. हा म्हातारी दहा कवटा होया.
ए वासू, मी सांगान ठेवतोय, माझ्याकडे दहा कावटा नाही असत.
काय काय
मी सांगलं माझ्या नवच कावटा हत.
नव्वद
हा, दहा जर होई ना तर तुझ्या बायको घालूक सांग्या.
म्हातारे ते काही एक भिया नको, एक मी घालतोय कोंबडेचा.
काय? हा हा
कोणता घाल.
ती कवटा केळीच्या पानार ठेवई, वरती कादा कुंकू घालवाया आणि ती कवटा हिच्यावर वळून लेकरावर सून ती कवटा म्हातारे काय करू गे?
हम्म हा हा
काय करू नको, तुझ्याच घरात आणून ठेवू.
बरोबर.
अशीच मेल्या लोकांची पिसा काढा समाजाना. तुझ्या बायको सगळं सांगलेलं आहे मी काय काय माझ्या घरात.
मग
हे बाय बायलेक सांगलं ही देई बांधता
म्हातारे ही माझ्यावरती देई बोलता की देई. हा ऐकलोय? आणि इतक्या करून जर नाही निभावला म्हातारे, आयतवारा दिसा तुका येवचा लागताला.
नाही निभावला तर.
हो, येताना बकरू घेऊन येतो.
बरोबर म्हातारे.